सुंदर असं चरित्र आहे, मी आपल्यासमोर मांडणार आहे. भर्तृहरीला एक दिवस एका साधूने एक फळ दिलं आणि साधूने फळ दिल्याच्या नंतर साधूने सांगितलं, राजा हे फळ जर तू खाल्लं, सेवन केलं तर राजा तू अमर होशील. म्हणून राजाने ते फळ आपल्या जवळ घेतलं आणि विचार करू लागला, हे फळ जर माझ्या धर्मपत्नीला मी जर दिलं तर ती अमर होईल. पण भर्तृहरीचं नितांत आपल्या धर्मपत्नीवरती प्रेम होतं, म्हणून राजाने क्षणाचा विचार न करता ते फळ आपल्या धर्मपत्नीला दिलं आणि पत्नीला सांगितलं, हे फळ सेवन कर, हे फळ सेवन केल्याच्या नंतर तू अमर होशील. भर्तृहरीचं नितांत प्रेम होतं आपल्या धर्मपत्नीवरती. ते फळ त्या राणीने घेतलं, पण त्या राणीचं प्रेम त्या भर्तृहरीवर नव्हतं, एका घोड्याचा खरारा करण्यावरती ते तिचं प्रेम होतं. म्हणून तिने ते फळ, साधूने दिलेलं ते फळ, घोड्याचा खरारा करण्याला ते फळ दिलं. पण मानवी जीवनामध्ये दुर्भाग्य असते. एखादा घोड्याचा खरारा करणारा व्यक्ती विचार करेल, अरे ज्या राणीचं माझ्यावरती प्रेम आहे यांनी पण तिच्यावरती एवढं नितांत प्रेम करायला पाहिजे होतं. पण सांसारिक लोक तसे नसतात. ही साखळी असते, याचं त्याच्यावर, त्याचं तिच्यावर असं हे प्रेम असतंय. म्हणून त्या घोड्याचा खरार करणाऱ्याचं प्रेम एका भांडी घासण्यावरती प्रेम होतं. म्हणून त्याने ते फळ भांडे घासण्याला दिलं आणि भांडे घासण्याला सांगितलं, हे फळ जर तू सेवन केलंस तर तू अमर होशील. त्यावेळेस तिने विचार केला, अरे मी हे फळ जर सेवन केलं तर मी आयुष्याची आयुष्य मी राजाची भांडी घासू का? अरे माझ्या राजाने जर हे फळ खाल्लं तर माझा राजा हे राज्य सुंदर प्रकारचं चालवेल, म्हणून मी माझ्या राजाला हे मी फळ देते. म्हणून ती भांडी घासणारी राजाजवळ आली आणि राजाला म्हणू लागली, हे फळ तुम्ही घ्या आणि हे फळ खाल्ल्याच्या नंतर तुम्ही अमर होता. राजाने विचार केला, हे फळ मी माझ्या धर्मपत्नीला दिलं होतं, ते फळ या भांडे घासणारीकडे कसं काय आलं? म्हणून आपल्या धर्मपत्नीला बोलवलं. त्यावेळेस त्या धर्मपत्नीच्या लक्षात आलं, जी नाही ती चूक आता राजाला कळालेली आहे. म्हणून राजाला तिने सांगितलं, तुम्ही माझ्यावर नितांत प्रेम केलं, पण माझं तुमच्यावरती प्रेम नव्हतं, माझं एका घोड्याच्या खरारी करण्यावरती माझं प्रेम होतं. म्हणून त्यावेळेस त्या घोड्याचा खरार करायला राजाने बोलून घेतलं. त्याला लक्षात आलं, अरे मी या स्त्रीवरती नितांत प्रेम केलं, त्या स्त्रीचं माझ्यावरती प्रेम नव्हतं. राजाने आपला राज्याचा त्याग केला आणि आपल्या मोठ्या बंधूला या राज्याच्या सिंहासनावर बसवलं आणि जंगलाच्या दिशेने निघून गेला. अत्यंत रडून अशी आत्मकथा राजा लिहितोय, अरे ज्या स्त्रीवर मी नितांत प्रेम केलं त्या स्त्रीचं माझ्यावरती प्रेम नव्हतं, हे दुर्भाग्य आहे माझं. अशी सुंदर अशी कथा आहे. ही मानवी जीवनाला खऱ्या अर्थाने बोध करणारी ही कथा मी आपल्या समोर मांडली.